नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुली झाल्याचा राग आणि बायकोचे बाहेर लफडे असल्याच्या संशयाने हिराने कापला बायकोचा गळा. हिरा वैसाने व अनिता यांचे बारा वर्षापूर्वी लग्न झाले होते. हिरा वैसाने हा मोलमजुरी करून आपला प्रपंच चालवत असायचा. त्यामध्ये त्याची पत्नी अनिता ही दिवसभर काबाड कष्ट करून आपल्या संसारात हातभार लावत असे. त्या दोघांचेही मर्यादित उत्पन्न होते, पण गरजाही मर्यादित असल्याने संसारात ताणतणाव जाणवत नव्हता. आणि त्याचा मोठा भाऊ गौतम याचे आपल्या बहिणीवर खूप प्रेम असायचे. अनिताचं लग्न झाल्यानंतर तिचा विरह सहन होऊ नये म्हणून अनिता ज्या परिसरात राहत होती तेथे तो राहत असे आणि दररोज वेळ काढून तो आपल्या बहिणीशी भेटत असे. त्या दरम्यान अनिता व हिरा यांना एक मुलगी झाली. त्या मुलीचे नाव भूमी असे ठेवण्यात आले. पहिली मुलगीच झाल्याने हिरा हा दुखावला होता, पण अनिता मात्र खुश होती. ती याबद्दल हिराची समजूत काढत असे. होईल हो मुलगा आपणास, अशी ती त्याला म्हणत असे. त्यानंतर अनिता ही दुसऱ्या वेळेस गरोदर राहिली. आता आपणास मुलगा होईल अशी हिराची अपेक्षा होती. म्हणून परिस्थिती नसतानाही तो आपल्या बायकोला काय हवे काय नको ते पाहत असे. पण हिराला दुसरीही मुलगीच झाली. त्यावेळेस मात्र हिरा खूप नाराज झाला. अनितालाही वाटले होते यावेळेस मुलगा होईल, पण मुलगी झाल्याने तीही नाराज झाली होती. मुलाची अपेक्षा ठेवणाऱ्या हिराचा मात्र हिरमोड झाला होता. अनिताचा काहीही दोष नसताना तिला तो याविषयी दोष देऊ लागला होता. त्यामध्ये त्याचे नातेवाईकही त्यामध्ये भर घालू लागले होते. गरोदरपणात अनिताची सर्व प्रकारची काळजी घेणारा हिरा आता अनिताचे काळजी तर सोडाच, पण तिची साधी विचारपूस करणं टाळू लागला होता. त्याचं ते वागणं अनिताला खटकू लागलं होतं. सुरुवातीला अनिता त्याला समजावण्याच्या सुरात त्याला विश्वासात घेण्याचा प्रयत्न करत होती, पण हिरा काही अनिताचं बोलणं मनावर घेत न न घेता उलट तिला प्रत्येक क्षणाला टोमणे मारू लागला. अनिता ही हिराच्या अशा विक्षिप्त वागण्याने दुखावली होती. दोघांमध्ये निर्माण झालेले कटुत्व दोघांच्या भवितव्याच्या दृष्टीने घातकच होते. पण त्या दोघांना समजावणारं कोणीच नव्हतं. अनिताचा मोठा भाऊ गौतम हा अनिताची व हिराची समजूत घालण्याचा प्रयत्न करत असे. अनिता आणि हिरा या दोघांमध्ये होणारे वाद हे भविष्यात घातक ठरतील म्हणून गौतम हा नेहमी चिंतित असायचा. कालांतराने हिरा हा दारूच्या आहारी गेला.
हिराचे नातेवाईक त्याला समजून सांगत, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. अनिता ही त्याच्यावर त्याच्या या व्यसनावर नाराज होती. आता या दोघांमध्ये अंतर वाढू लागले होते. हिरा हा दारूच्या आहारी गेल्याने त्याच्याकडून काम होत नसे. तो काम न करताच घरी बसून राहत असे. अनिताला नाईलाजास्तव कामधंद्यासाठी घराबाहेर पडावं लागत असे. ती धुनी भांडी करून आपला चरितार्थ चालवू लागली. अनिता ही सकाळी नऊ वाजता घराबाहेर पडत असे आणि दुपारी दोन वाजता घरी येत असे. कामाला जाण्याआधी घरातील सर्व कामे आटपून स्वयंपाक पाणी करत असल्याने ती कामावर गेल्यावर तिचा नवरा व हिरा ह्या दोन्ही मुली जेवण करून घेत. दारुड्या हिराकडून कामधंदा होत नसल्याने अनिताला घराबाहेर काम करण्यासाठी घराबाहेर पडावं लागलं खरं, पण ते काही हितशत्रूंना पाहावं गेलं नाही. त्यामध्ये एकाने हिराच्या मनात विष पेरलं. तुझी बायको अनिता ही पैशासाठी बाहेर ख्यालीपणा करत नसेल कशावरून, असा किडा हिराच्या डोक्यात शिरला. आणि हिरा दारूमुळे विचारशक्ती गमावून बसल्याने तो या संशयाने पछाडला होता. अनिता ही दिवसभर कबाड कष्ट करत असे, त्यामुळे ती रात्री थकून जात असे. रात्री जेवण केल्यानंतर ती अंथरुणावर पडल्या पडल्या तिला झोप येत असे. अशा वेळी हिरा तिच्याजवळ आला की ती त्याला झटकून द्यायची. रात्री आपली बायको आपल्याला जवळ झोपू देत नाही म्हटल्यावर आपल्याला तिच्याबद्दल जे काही सांगतात ते खरेच असावे असे त्याला आता वाटू लागले होते. आपल्या बायकोचे बाहेर लफडे असावे म्हणूनच ती आपल्याला झोपताना जवळ येऊ देत नाही, अशा प्रकारचा संशय हिराच्या मनात वाढू लागला. त्यामुळे तो तिला शिवीगाळ देखील करू लागला. कामाला जाण्यापासून रोखू लागला. त्यावर ती त्याला म्हणायची, मी कामावर गेले नाही तर संसार कसा चालायचा, असे ती त्याला म्हणू लागली. आपल्या नवऱ्याचा विरोध झिडकारत ती कामासाठी घराबाहेर पडत असल्याने हिराला तिचा खूप राग येत असे. अनिता ही कामासाठी घराबाहेर पडू लागली की तो तिला घाणेरड्या शिव्या देत असे. पण अनिता मात्र त्याकडे त्याकडे दुर्लक्ष करून कामावर जात असे. तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान घरातील सर्व कामे आटपून अनिता ही कामासाठी घराबाहेर पडली.
नेहमीप्रमाणे हिराने कामाला जाण्यासाठी तिला विरोध केला असता अनिताने त्याचा विरोध झिडकारला. रोजच्याप्रमाणे अनिताला हिराने घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करत आज तू माझे ऐकले नाहीस तर आज तुझा गेमच करतो अशी उघड उघड धमकी त्याने तिला दिली होती. अनिताला वाटले हे रोजचंच गऱ्हाणं आहे, त्यामुळे तिने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत नेहमीप्रमाणे आपल्या कामावर निघून गेली. घरामध्ये असलेल्या भूमी आणि साक्षी या दोन मुलींनी हे आईबाबाचं रोजचंच भांडण आहे असे म्हणत त्याकडे दुर्लक्ष केले. अनिता ही काम करण्यासाठी घराबाहेर पडल्यानंतर हिरा हा बडबड करत होता. माझं ऐकत का नाहीस, आज तुझा गेमच करणार असे तो बडबडत होता. अनिताचा भाऊ गौतम हा अनिताच्या घरी आला तेव्हा गौतमला पाहून हिराचा संताप अधिकच अनावर झाला. आज तुझ्या बहिणीचा गेम करणारच म्हणून तो त्याला शिव्या देऊ लागला होता. गौतम घरी गेल्यानंतर हिरा हा घराबाहेर पडला व काही वेळाने दारू पिऊन घरी आला. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास हिरा घराबाहेर पडला व जाताना त्याने आपल्या दोन मुलींना, भूमी व साक्षी या दोन मुलींना सांगून गेला की आज तुझ्या आईचा शेवटचा दिवस आहे, तिचा मी गेम करणारच. या हिराच्या तोंडून निघणाऱ्या शब्दाने भूमी आणि साक्षी दोघीही घाबरल्या होत्या. दारूच्या नशेत बाबांनी आपल्या आईचे बरे वाईट केले तर त्या दोघींनी त्याच्या घराजवळच राहणाऱ्या मामाच्या घरी गौतम बिऱ्हाडे याच्या घरी धाव घेतली. आपले बाबा एवढ्या उन्हात घराबाहेर पडले व आईचा आज गेम करणारच असे म्हणत होते असे त्यांनी आपल्या मामाला सांगितले. हे ऐकताच त्यांचा मामासुद्धा हिरा ज्या दिशेने गेला तिकडे तोही त्याच्या मागे धावत गेला. साक्री रोडच्या फुलेनगर परिसरात राहणारी अनिता आपले धुण्या भांड्याचे काम आटपून पांगरा नदीच्या पात्राशेजारील रस्त्यावरून छत्रपती हॉस्पिटल व रिया पेट्रोल पंपाच्या बाजूने चालत येत असताना अनिताचा नवरा हिरा तिच्या आडवा झाला. हिराचा त्या क्षणाचा अवतार पाहून अनिता ही घाबरली, पण हिंमत करून हिराला बाजूला ढकलून ती पुढे चालू लागली. अनिताच्या अशा या वागण्याने हिरा अधिकच चवताळला. त्याने आपल्यासोबत आणलेला करवतीचा धार असलेला भाजी कापण्याचा सुरा पॅन्टच्या खिशातून काढला आणि क्षणाचाही विलंब न लावता तिला घट्ट पकडून उभ्या उभ्याच धारदार सुरा अनिताच्या कोवळ्या मानेवर फिरवून तिचा गळा कापून काढला. तिचा गळा कापला गेल्याने अनिताच्या तोंडून एक शब्दही न निघता ती रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावरच कोसळली. त्याच दरम्यान धापा टाकत अनिताचा भाऊ मदतीसाठी धावत घटनास्थळी पोहोचला, पण तोपर्यंत अनिताचा गेम झाला होता. आपली बहीण रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पाहताच तिच्या भावाला भोवळ आली आणि तोही जमिनीवर कोसळला. त्या दरम्यान हिराने तिथून पळ काढला. ही घटना पाहणाऱ्या एका व्यक्तीने पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि एका महिलेचा उभ्या उभ्या गळ्या गळा कापून खून करण्यात आल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. सदर घटनेची माहिती माहिती पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला कळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करत ज्या धारदार करवती सुरीने तिचा खून झाला होता तो सुरा घटनास्थळी पडला होता. तो सुरा पोलिसांनी जप्त केला. पोलिसांनी तिचा नवरा हिरा बैसाने याचा शोध घेतला असता तो मंदिरामध्ये एका अत्यवस्थ अवस्थेत आढळून आला. त्याच्या तोंडातून उग्र वास येत होता. त्याने विष प्राशन केल्याचा संशय संबंधित पोलीस यंत्रणेला आल्याने त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या हिरा वैसाने याची जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्याचीही प्राणज्योत मालवली. अविचारी संशय स्वभावामुळे हिरा वैसाने याने आपल्या सुखी संसाराची राख रांगोळी करून घेतली व स्वतः प्राणाला मुकला. बायकोला मारले आणि निष्पाप मुलींना निराधार बनवले. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया, पुन्हा उद्या भेटूया सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.